आपल्याला खाण्यापुरती तर आपल्याला क- torna भेटलेली आहेत. बेकार काम आहे, इकडे बघू शकता कशी जाले आपल्या पायाला अटकलेली आहे. अमोल, हाय गाईज, पुन्हा भेटतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग काय आपल्या थंबनेल पाहून तुम्हाला नक्कीच समजणार आहे. तर आज मी नदीवर सुद्धा आलेलो आहे आणि आपण torna खायला पण जाणार आहोत. तर आता प्रथम मी पहिले भुसे आणलेत, ते तुम्हाला दाखवतो. माशांचे झाले, हे बघा, हे आपले जाले आणलेले आहेत, तीन आणलेत. अमोल सुद्धा आहे माझ्यासोबत, त्यांनी मस्त वडापावरती ताव मारायला लावलेला आहे. आता मी इथे जाले सोडून घेणार आहे. इथे जाले टाकून झाले का नंतर आम्ही पलीकडे जाणार आहोत torna खायला. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, या वडापाव खायला. वडापाव खाऊन झाला का आपण आपण जाले टाकून घेणार आहोत.
सो गाईज, तुम्ही पाहू शकता माझा मित्र guru Dayre जाळं, ज्याला आपण भुसा असे म्हणतो, तो टाकत आहे माशांसाठी. सो you can see कशा पद्धतीने ते जाळं टाकतात. आधीची पारंपरिक मत्स्यमारीची पद्धत चेंज करून नवीन नवीन आधुनिक तंत्र नाही म्हणता येणार, पण नवीन नवीन आयडियाज मासे पकडण्यासाठी. हे भुशाचं एक टोक इकडे आणि दुसऱ्या टोकापर्यंत आता गुरु जात आहे. तोपर्यंत you can see the Nisarga, nature, how it is. संध्याकाळची वेळ आहे. सनसेट. ही आमच्या गावाजवळ असणारी एक्झर्विया सोसायटी. थोड्याच वेळात you can see the sunset होणार आहे. अजून एक गुरुचं जाळं पूर्ण काही संपलेलं नाहीये. गुरु फास्ट.
काय लागतं सुरुवात आहे
सो गाईज, तुम्ही पाहू शकता पहिलं वाळं जाळं हे आणि त्याचं यंट इथे. आणि आता गुरु दुसरं जाळं घेतोय.
आणि हा झालं
गुरु, साधारण किती मासे लागतील याला?
अर्धा एक किलो तरी लागतील.
सो संध्याकाळी चांगली मेजवानी असणार आहे तुझ्या घरी.
हो
सो आता दुसरं वाळं जाळं टाकतोय गुरु. थोडा मोठा आहे आकाराने, लेंदी सुद्धा. वाहतं पाणी पाहू शकता आपण. हे सुद्धा पावसाळ्यात हे जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे हे पावसाळ्यात मासेमारीसाठी यूज करतात. वेगवेगळ्या पद्धती इकडे मासेमारीसाठी लोक अवलंबतात. इकडे पाहू शकता तुम्ही काइंड ऑफ छोटासा dam, mini dam, store the water, पाणी साठवून ठेवण्यासाठी केला जातो. इकडूनच नंतर मग एकझर्बिया सोसायटी असेल, पोशीर गाव असेल, त्यांना पाण्याचा सप्लाय त्या साठवलेल्या पाण्यामधून केलं जातं. बारा महिने वाहणारी ही काही नदी नसून म्हणून कुठेतरी पाणी स्टोअर करून आजूबाजूच्या गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी हे छोटे छोटे डॅम, धरण, आपण इकडे धरणाच्या धरणासारखं छोटंसं कन्स्ट्रक्शन करून पाणी अडवलेलं आहे.
हा मित्रांनो, आताच आपले जाले टाकून झाले, तुम्ही पाहिलेच असेल. जे आपले जाले टाकायचे होते तीन जाले टाकलेले आहेत आपण, तुम्ही बघू शकता इकडे. हा एक झाला आहे, हा एक झाला आहे, हा एक झाला आहे, असे तीन जाले आपण टाकून झालेले आहेत. तर आपण आता torna खायला जाणार आहेत या जंगलामध्ये. तर अजून आपल्याला मासे जाले काढण्यासाठी अर्धा पाऊण तास आहे, तोपर्यंत आपण torna खाऊन या जंगलातून. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला torna वगैरे नक्कीच दाखवतो. मित्रांनो, आता आपल्याला torna दिसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही फळं खाण्यासाठी आपण किती घनदाट जंगलात आले, तुम्हाला किती घनदाट जंगल आहे बघा मित्रांनो. या जंगलामध्ये ही तोरणं भेटतात, तुम्ही तुम्हाला दाखवतो तोरणं. ही बघा, हा ही बघ, ही तोरणं आहेत मित्रांनो. अजून भरपूर मोठा जंगल आहे हा, बघू शकता, खूप मोठा आणि घनदाट जंगल आहे. अजून खूप शोधायला लागतील आम्हाला. हे बघा मित्रांनो, भरपूर अशा आहेत. आता ही ऑफ सीजन आहे, हिची सीझन होऊन गेलेले आहे. आता आपण ऑफ सीझन मध्ये आलेले आहेत, तरी आपल्याला भेटलेले आहेत. काही इकडे करपलेली सुद्धा आहेत बघा.
मित्रांनो बघा कशी भेटल्यात आपल्याला, अशी भेटायला लागतात. व्हिडिओ काय एवढी काय जमणार नाही मला काढायला, कारण एका हातात पिशवी पकडले, एका हातात मोबाईल पकडलाय आणि torna पण काढतोय. दिसली का मित्रांनो तुम्हाला? याला बोलतात torna. कसा काम आहे. तो बोलतो की इकडे हे इकडे भरपूर आहेत, त्यांनी काढलेले आहेत. अर्धी torna तर अजून कच्चीच आहेत, ही अजून पिकलेली नाही आहेत मित्रांनो. पिकली का मस्त पिवली पडतात. आणि या झाडाला काटे सुद्धा असतात. बघू हा मित्रांनो, आपल्याला खाण्यापुरती तर आपल्याला torna भेटलेली आहेत. बेकार काम आहे इकडे बघू शकता कशी जाले आपल्या पायाला अटकलेली आहे. अमोल चल जायचं का? हा माझ्या पायाला सुद्धा लागलेला आहे काटा, खूप रक्त गेलं वाटतं. मित्रांनो आता बास झाली का, आता आम्ही नदीवरती जातोय, कारण माझ्या पायाला पण काटा भरलेला आहे आणि थोडा रक्त निघाला आहे त्या पायातून, त्यामुळे आता आम्ही काही जास्त थांबणार नाही आहोत. आम्ही आता डायरेक्ट नदीवरती जाऊ, आपले जाले वगैरे काढायच्यात ते काढू आणि मग घरी जाऊ. मासे वगैरे किती भेटतात ते पण तुम्हाला नक्कीच मी दाखवतो. आपलं जाले टाकले तर आता तिकडे चाललेलो आम्ही आता. आता तो अर्धा तास वाट बघू, जाले काढू आणि तुम्हाला दाखवतो मासे किती भेटतात, torna किती भेटतात ते तुम्हाला नक्कीच आता ब्लॉग मी दाखवतो तुम्हाला आता मी. आणि मग तसंच अर्धा तासाने आम्ही घरी जाऊ. मग तोपर्यंत आम्ही आता इथंच एन्जॉय करू, बसू जरा आराम करू, थोडा कालोख होण्याची वाट बघतोय. अंदाज आला का मासे खूप लागतात ना. तर मित्रांनो आपल्याला एवढी torna भेटली आणि भरपूर torna आपण खाल्ली सुद्धा, खायला पण एकदम भारी लागतात. तिकडे सुद्धा आहेत, इकडे सुद्धा आहेत. तर मित्रांनो गाव बोलला का अशी मजा असतेच, आणि एखादी समजा हप्त्यातून सुट्टी असेल तर असे आम्ही एन्जॉय दर रविवारी करत असतो. काही ना काहीतरी प्लॅन आमचा असतोच, इकडे जा तिकडे जा इकडे जा, आम्ही हे दाखवतच असतो.
आपले जाले पण पडलेत, अजून पंधरा वीस मिनिटं जाऊन दे, आपण काढू सर्व जाले. किती मासे भेटतात ते तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम पण मला खूप भेटतोय, मलाही व्हिडिओ बनवायला आवडतं आहे. तुम्ही असं सपोर्ट केला तर नक्कीच मी पुढे जाईल आणि असंच मला पुढे जायचं आहे, पुन्हा मागे नाही राहायचं. तर नक्कीच चॅनल पण आपला चांगला आता नवीन बनवलेला आहे, तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच मलाही बरं वाटेल व्हिडिओ बनवायला. तर आपण आपले जाले सात वाजता काढणार आहात, तर सात वाजता बहुतेक करून कालोख होईल, त्यामुळे व्हिडिओ काय एवढी चांगली येणार नाही, तरी पण थोडं समजून घ्या, कारण कालोख आहे. कालोखात तरी प्रयत्न करेल तुम्हाला दाखवण्याचा मी. नाही दाखवल्यानंतर मासे वगैरे किती भेटतात. आता याच्या पुढे आपले भरपूर ब्लॉग ब्लॉग येणार आहेत माशांचे वगैरे, असे जाले वगैरे, फिशिंग रॉड आहे आपला, तिकडे पण आपण जाणार आहोत. प्रत्येकाचा म्हणजे कार्यक्रमाचा आपले ब्लॉग येणार आहेत, ते तुम्ही नक्कीच बघा.
Hi guys, this is Amol. So जसं मी म्हटलं होतं की एक सनसेटचं पॉईंट आपल्याला मिळेल, पण आम्ही जंगलात गेल्यामुळे तो मिस झाला. But you can see the nature, किती शांत वाटतं इकडे. ही आमची एक्झर्बिया सोसायटी. खूप सारे लोक मुंबईमध्ये काम करणारे विकेंडच्या प्लॅनिंग म्हणून इकडे फ्लॅट्स घेतात आणि हे निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी नक्कीच आम्ही जिकडून उतरलो तिकडे खूप सारे लोक तिथे बसलेली आहेत. मुंबईची लोकं जे आपण म्हणतो की जॉब करतात आणि एक विकेंडला आराम, शांतता हवी असते त्यांना. तर आपण गावात राहत असतो, या शांततेचं आपल्याला मोल नसतं, पण नक्कीच ते मुंबईवरून आलेली लोकं हे अनुभवासाठी इथे घर घेतात. So you can see the nature, किती शांत वाटतंय. पाखरांचा किलबिलाट, पाण्याचा आवाज आणि शांतता. Thanks guys. So guys, जवळजवळ दीड ते दोन तास जाळं पाण्यात ठेवल्यानंतर गुरु जातोय मासे काढण्यासाठी. You can see त्या तो त्या टोकापासून तो जातोय.
लागलं का? सो गाईज, तुम्ही पाहू शकता
फायनली आपल्याला एक मासा लागलेला आहे.
फर्स्ट मासा जी बोनी म्हणतो आपण ती झालेली आहे गुरुची. तेवढी अपेक्षा होती तेवढे मासे तर काही दिसत नाही. तीन नंबरचा जो जाला टाकलेला होता त्याला एकही मासा लागलेला नाही. हा आता सेकंड नंबरचा आहे. सुरुवातीलाच एक मासा गुरुला लागलेला आहे. ते काढण्याचा प्रयत्न करतो. गुरु दाखव इकडे जरा कसं काढतो. ओके, काढू पाहिलं पाहिजे, एवढं तर अंदाज झाला. सो तुम्ही पाहू शकता गुरु दाखवतोय त्याला मासे मिळत आहेत. सो मित्रांनो, सहा दिवस काम करून एक दिवस संडेच्या सुट्टीमध्ये गुरु अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतो. खूप सारे मासे मिळत आहेत त्याला. खूप सारे ना म्हणता येणार, अपेक्षा जेवढी होती त्यापेक्षा खूपच कमी. सो गुरुबद्दल एक नक्की मी सांगेल की हा एक ग्राफिक डिझायनर आहे. मुंबई दादर येथे जॉबला असतो. तरीसुद्धा एक सुट्टीच्या दिवशी तो ज्या नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज ॲक्टिव्हिटीज म्हणण्यापेक्षा ज्या गावात रेग्युलर गोष्टी चाललेल्या असतात त्या गोष्टींचा आनंद घेताना कुठलीही लाज न बाळगताना ज्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळते ती गोष्ट सेलिब्रेट करताना, ती ॲक्टिव्हिटी करताना आपण इथे त्याला पाहतोय. By profession he is a graphic designer. So last जाळं कार काढतोय. सो मित्रांनो, शेवटचं जाळं काढतोय गुरु. अंधार झालेला आहे बॅटरीच्या सहाय्याने. सो फ्रेंड्स, खूपच अंधार झालेला आहे. मासे काढताना काही तुम्हाला दिसणार नाही, पण गुरु बोलतोय की व्हिडिओच्या शेवटला जे फॉलोअर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना आपण फोटोच्या माध्यमातून त्या किती मासे मिळाले ते दाखवणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती मासे भेटले आहेत. मस्तपैकी भाजी झाली आपली. आणि torna दाखवतो तुम्हाला किती भेटलेली आहेत, बघा. नक्कीच तुम्हाला आवडतील खायला. आणि मासे सुद्धा बघू शकता, आपल्या नदी नदीचे ताजे ताजे मासे आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो.
आणि आपल्या ब्लॉगला प्रेम द्या मित्रांनो. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.